Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye Dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या परमात्मा उभा पाहिल्यानंतर नारदांना राग आला. देवाजवळ गेले नारद, अरे मी विचारलं तर मला चिंचेच्या झाडाला जेवढी पानं आहेत तेवढी माझ्या भजनात घ्यायची, मग याला मी भेटणार असं सांगितलं. का खोटं बोललास? देवाने सांगितलं, नारदा माझा जरी असा नियम आहे, याच्या जरी प्रारब्धात तसं होतं तरी सुद्धा माझा दुसरा नियम आहे, माझ्या भक्ताचं किंवा माझ्या संतांचं ज्याला दर्शन झालं त्याला मी ताबडतोब भेटतो. संत दर्शन ह्या लाभ पद्मनाभ जोडला. संतांचं दर्शन झालं की परमात्मा लगेच भेटतो. भक्तिशास्त्राच्या दृष्टिकोनातून धन्य काळ. विठ्ठल विठ्ठल. तुकाराम महाराज म्हणतात माझ्या जीवनामध्ये अशा संतांची मला भेट झाली. महाराज काय परिणाम झाला? झालेला परिणाम अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतो.
संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ, झालो पोटी शीतळ, झालो पोटी शीतळ.
संदेहाच्या सुटल्या गाठी झालो पोटी शीतळ, झालो पोटी शीतळ,
झालो पोटी, झालो पोटी शीतळ,
झालो पोटी शीतळ.
झालो पोटी शीतळ.
तुकाराम महाराज म्हणतात मला अशा संतांची भेट झाली, काय परिणाम झाला? महाराज सांगतात संदेहाच्या सुटल्या गाठी. अभंगाच्या संबंधानं तीन प्रकारचे संशय या अभंगाच्या दृष्टीने निर्माण होतात. कोणते कोणते विस्तार करत नाही, फक्त कोणते तीन संशय निर्माण होतात एवढंच सांगतो. ऐका, पहिला संशय असा होतो, जीव परमात्म्यावरून भिन्न आहे का अभिन्न आहे? पहिला संशय. परमात्मा सगुण आहे की निर्गुण आहे? दुसरा संशय. आणि तिसरा संशय सांगत असताना जग जे आहे हे संपूर्ण जग याला सत म्हणायचं की असत म्हणायचं? तुकोबाराय बोलतात हे तीनही संशय माझ्या जीवनातले निघून गेले. कधी गेले? संतांची भेट प्राप्त झाल्याबरोबर निघून गेले. संदेहाच्या सुटल्या गाठी, गाठी निघून गेल्या की मनुष्य आपल्या जीवनामध्ये एकदम मोकळा राहत असतो, आनंदात राहत असतो. काही काही मनुष्य आतल्या गाठीसारखे राहतात. आतली गाठ माहिती आहे का तुम्हाला? तुमच्याकडे बोलतात का आतली गाठ? आतली गाठ फार अवघड आहे बरं का. मी जर उद्या मोठा पैशावाला जर झालो आणि एखाद्या मुंबईसारख्या डॉक्टरकडे जाणार, त्याला म्हणणार बाबा एवढे पैसे घे पण ही आतली गाठ काय आहे तेवढी काढून दाखव. आतल्या गाठीची माणसं फार भयानक असतात. पण तुकोबाराय बोलतात ही आतली गाठ जी आहे ना संतांच्या भेटीमुळे ती सुद्धा निघून गेली. गाठीबद्दल चिंतन करत असताना मला शेवटचा एक कथाभाग फार गोड सांगायचा आहे. भागवतामध्ये वेणुनाद नावाचं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये भगवान परमात्म्याची फार कथा सुंदर आहे. परमात्मा त्या आपल्या नेहमी त्या बासरीशी असं वाजवत बसायचे, बासरी सतत वाजवत बसायचे, त्या बासरीशीच पूर्ण वेळ घालवायचे. त्या ज्या गोपिका होत्या त्या गोपिका एक दिवस देवाशी भांडायला लागल्या, देवा अरे आम्ही सर्व काम करताना, सर्व कार्य करताना सतत तुला चिंतन करतो, तुलाच स्मरतो, तुझंच आठवण करतो. धन्य भाग्याच्या त्या जन्मल्या संसारी, ज्यांचे ध्यानी मणी नित्यकाळ हरी. असं जर आम्ही उठताना, बसताना, खाताना, झोपताना, सर्व कार्य करताना, काम करताना तुला जर आठवतो देवा, तर तू त्या बासरीच्या का नादी लागतो, का त्या बासरीशी वेळ घालवतो? देवाने सांगितलं मला ही बासरी इतकी का आवडते सांगू, का आवडते सांगू? त्याची तीन कारणं देवाने सांगितले. ऐका कारण. पहिलं कारण सांगितलं, देव म्हटले मला बासरी का आवडते, कारण मी बोलल्याशिवाय ही बासरी बोलत नाही म्हणून मला आवडते, म्हणून हिच्याशी वेळ घालवतो. आपलं तसं नाही महाराज, देव आपले शांत उभे आहे, आपली बडबड चालू असते, सुखाचं ठेव, सद्बुद्धी दे, सद्विचार दे, कांद्याला भाव मिळू दे, द्राक्षाला भाव मिळू दे, उसाला भाव मिळू दे, हे सगळं आपलं चालू असतं. पण देव म्हटले मला बासरी याच्याकरता आवडते, मी बोलल्याशिवाय बासरी बोलत नाही. मग देवाने दुसरं कारण सांगितलं, बासरी इतकी का आवडते, तर त्याचं दुसरं कारण देवाने असं सांगितलं की मी जेव्हा जेव्हा बोलेल तेव्हा तेव्हा ही बासरी मधुर बोलते, कटू अजिबात बोलत नाही, असत्य बोलत नाही, गोड बोलते, म्हणून मला ही बासरी आवडते. असं म्हटल्यानंतर महाराज मग देवाला त्या गोपिकांनी विचारलं, मग देवा तिसरं कारण सांगा. देवाने सांगितलं मला ही बासरी इतकी का आवडते, तर त्याचं कारण देव म्हणाले ही बासरी इथून तिथून मोकळी आहे, हिला कुठल्याही प्रकारे गाठ नाही, म्हणून मला बासरी आवडते. संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई. टाळी टाळी.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. इथपर्यंत आपण आलेलो आहे. महाराज आणखीन काही परिणाम झाला का संतांच्या भेटीमध्ये? महाराजांनी सांगितलं भवनदीचा झाला तारा. महाराज बोलले ही जी भवनदी आहे, भवनदीच का शब्द वापरला, त्याची दोन तीन कारणं महाराजांनी सांगितली. जशी व्यावहारिक नदीला दोन तीर असतात, अलीकडचा तीर आणि पलीकडचा तीर, तसं या भवनदीला सुद्धा दोन तीर सांगितले. कोणते कोणते तीर सांगितला? एक जन्माचा तीर आणि एक मृत्यूचा तीर, म्हणून भवनदी. दुसरा विचार भवनदीबद्दल बोलत असताना जशी व्यवहाराची नदी उतारीच्या दिशेला वाहते, उताराच्या दिशेला वाहते की नाही नदी? नदी डोंगराकडे वाहते का? नाही, उताराच्या दिशेला वाहते. तशी ही भवनदी, हा प्रपंच, हा जो संसार आहे हा सुद्धा अधोगतीच्या दिशेने वाहतो, पतनाच्या दिशेने वाहतो. कुणाचं कुणा वाचून काही राहत नाही. माणसं म्हणत असतात मी गेल्यावर यांचे फार हाल होतील. शास्त्रकार सांगतात बाबा जाऊन बघ, खूप चांगलं चालतंय, खूप चांगलं चालतंय. तसं व्यवहारात व्यवहारिक नदी पतनाकडे वाहत असते म्हणून भवनदी. आणि तिसरा विचार सांगत असताना महाराज म्हणतात व्यावहारिक नदीमध्ये जसा कालिया नावाचा सर्प आहे, अनेक भयानक पशु आहेत, तसे ह्या भवनदीमध्ये सुद्धा काम क्रोधादिक जे सगळे सर्प आहेत ते सुद्धा फार त्रास देण्याचं काम करतात. पण तुकोबाराय बोलतात आम्ही संतांच्या वचनरूपी कृपा प्रसादाने हे सगळं तरुण गेलो, भवनदीचा झाला तारा या उत्तरा प्रसादे संदेहाच्या सुटल्या गाठी झालो पोटी शीतळ. महाराज एवढी सगळी मंगलाची अवस्था, आनंदाची अवस्था, मन समाधानाची अवस्था कुणामुळे प्राप्त झाली? महाराजांनी शेवटच्या चरणामध्ये त्याचं
तुका म्हणे मंगळ आता, तुका म्हणे मंगळ आता,
तुका म्हणे मंगळ आता, तुका म्हणे मंगळ आता.
कोण दाता या गुणी, कोण दाता याउनी, संदेहाच्या सुटल्या गाठी, आ संदेहाच्या सुटल्या गाठी, कोण दाता
तायावुनी कोण दाता
याउनी, संदेहाच्या गाठी, आ संदेहाच्या सुटल्या गाठी.
संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी. तुकाराम महाराज म्हणतात एवढं सगळं जे दातृत्व आहे ते फक्त कुणाकडे असेल? प्रश्नार्थक चिन्ह महाराजांनी त्या ठिकाणी ठेवलं, प्रश्नार्थक वाक्य ठेवलं. तुका म्हणे मंगल आता कोण दाता याहुनी. आता आणि दाता याच्यावर चिंतन करण्यासारखं फार आहे, आपल्याकडे वेळ नाही. दाता दाता या शब्दाबद्दल बोलत असताना संतही देतात, जीवही दान करतो आणि परमात्माही देतो. देण्याचं काम जीवही करतो, पण कसा करतो? काहीतरी घेण्याच्या अपेक्षेने करतो, तो जीव आहे. जे कुठल्याही प्रकारे काहीच घेत नाही, निरपेक्ष भावनेने या जगाला देण्याचंच काम करतात ते संत आहे. आणि अगोदरच घेतो आणि मग देण्याचं काम करतो तो कोण आहे? देव. घेशी तेव्हा दे, ऐसा अससी उदार. परमात्मा अगोदर घेतो आणि मग देतो, तो देव आहे. कुठल्याही प्रकारे काही अपेक्षा मनोकामना न ठेवता जे नुसतं देण्याचंच काम करतात ते संत आहे. संतांच्या दातृत्वाबद्दल चिंतन करायचं एक अर्धा मिनिट झाला तर संत किती उदार आहेत याचं चिंतन करत असताना संत उदार उदार भरले अनंत भांडार, किंवा संत सज्जनी मांडियेले दुकान, जे जया पाहिजे ते आहे रे.
अनंत भांडार दुकान
असं आपल्या व्यवहारामध्ये आहे का? संतांच्या दुकानामध्ये व्यवहार नाही चालत महाराज, आपल्या दुकानामध्ये व्यवहार चालतो. संत सज्जनी मांडियेले दुकान, पण संत उदार सुद्धा आहेत म्हणून तुकोबाराय बोलतात अशा संतांच्या शिवाय ही जी दान आहे ते दुसरं कोणी या जगतामध्ये देऊ शकत नाही. तुका म्हणे मंगल आता कोण दाता यावुनी, संदेहाच्या सुटल्या गाठी झालो पोटी शीतळ. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
यथामती यथावकाश जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांच्या अभंगावरती तुमच्या समोर थोडंसं चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. अभंगाचा भाव आणि अर्थ असा असेल असं नाही, माझ्या बुद्धीचे अल्प मतीप्रमाणे मी तुमच्या समोर मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. असो, जाता जाता फक्त पवित्र अशी तुळशीची माळ गळ्यात घाला, कुठेतरी संत संग करा, वारी करा, परमात्म्याचं नामचिंतन सतत करा, कारण नाही या देहाचा भरवसा. प्रत्येकाला जायचं आहे एक दिवस, कधी जायचंय कुणालाच माहीत नाही. म्हणून जाण्याच्या अगोदर आपलं जीवन, आपला जो अंतकाळ आहे, आपला जो शेवट आहे तो चांगल्या पद्धतीने व्हावं. जीवन पुन्हा जन्मही नाही आणि मरणही नाही या अवस्थेच्या पलीकडे जाऊन पोहोचवावं. पण ते करण्याकरता संतांच्या संगतीमध्ये यावे लागेल. का? संत संगती वेगळे जाण, तात्काळ पावावया माझे स्थान, अनिक नाहीच साधन सत्य जाण. उद्धवा, परमात्मा उद्धवाला बोलतात, उद्धवा तुला माझ्यापर्यंत जर यायचं असेल कलियुगामध्ये तर संतांचीच संगती करावं लागेल. संतांची संगत जशी तुकोबरायांना घडली, तुकोबरायांना संत भेटले, त्यांच्या जीवनामध्ये जसं परिवर्तन झालं त्याच पद्धतीने परिवर्तन आपल्या सुद्धा जीवनामध्ये घडावं आणि आपलं जीवन परिपूर्णतेकडे जावं, जीवनाचा प्रवास यशस्वी व्हावा. परमात्म्यानं सुंदर असा देह जर दिलेला असेल तो प्रवास सुद्धा चांगल्या पद्धतीने जावा, एवढीच या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि झालेली सेवा कैवल्य साम्राज्य ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज, ज्या आईवडिलांच्या उदरी जन्म घेतला त्या आईवडिलांच्या चरणी आणि तुम्हा सर्व भाविक भक्तांच्या चरणी समर्पित करतो आणि याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम देतो. विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठला बोलिले लेकुरे वेडे वाकुडे विठ्ठले.
जय बोलिले वेडे वाकुडे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
नाही विचारिला आपुला.
करिला अधिकार म्या करा क्षमा अपराध महाराज
करा क्षमा अपराध महाराज
तुका म्हणे ज्ञानेश्वरा दाखवा पाया वैकुंठा.
ईश्वरा राखा पाया वैकुंठ करा क्षमा अपराध.
महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
की जय.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज की जय. पवनसुत हनुमान की जय. बोलो रे भाई सब संतन की जय.
तर मंडळी, आज आपण इथेच थांबतोय, पण उद्या पुन्हा भेटूया अशाच एका कीर्तनकाराच्या रसाळ वाणीतून जीवनाचं सत्व आणि सार जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत पांडुरंग हरी वासुदेव हरी.